नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तोंडात टाकताच विरघळणारे आणि बिना पाकाचे असे झटपट आपण रव्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी परफेक्ट प्रमाण 2 वाटी रवा बारीक, 1 वाटी साखर, अर्धी वाटी तूप. थोडं थोडं तूप कढईमध्ये टाकून गॅसची फ्लेम मिडियम करून रवा भाजून घ्यायचा. असे केल्याने तुपामध्ये रवा छान फुलला जातो आणि भाजलाही जातो. आता इथे आपण थोडं थोडं तूप टाकून रवा चांगला भाजून घेतला आहे. रवा भाजण्यासाठी इथे मला 12 मिनटं लागली. रवा चांगला भाजून झालेला आहे. साखर मिक्सरला बारीक करून घेतली, ती सर्व त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर व्यवस्थित दाब द्यायचं आणि हे झाकण लावून आपण 10 मिनटं तसंच ठेवायचं. 10 मिनटानंतर सर्व मिश्रण परत एकसारखं करून घ्यायचं. साखर छान ऑब्झर्व होते त्याच्यामध्ये. वेलदोडीची पावडर टाकायची किंवा जायफळ टाकायचं. सर्व एकत्र मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर परत आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. त्याच्यामध्ये रवा अजून बारीक तयार होतो. आता इथे थोडंसं तूप राहिलं होतं तेही त्याच्यामध्ये टाकले. आता बघा इतके छान आणि मऊसूत असे झालेले आहेत. सहज असे एका हाताने लाडू वळले जातात, अजिबात कुठेही तुटत किंवा मोडत नाही आहे. असे लाडू तोंडात टाकताच विरघळतात. तेव्हा नक्कीच अशा ह्या प्रकारे लाडू करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.